माहेरी निघाली आणि सोबत बहिणीला पण घेऊन गेली. म्हणजे ती आलेली कॉलेजवरून, तर तिला पण घेतलं आणि गावाला चाललो आहे, तर तिला पण बोलत होती तू हॅलो कर. आणि पुढे तुम्ही बघाच किती धमाल होते गावाला. तर ही नदी आणि ह्या नदीसोबतच्या ज्या आठवणी आहेत ना, त्या कधीच विसरू शकणार नाही. म्हणजे आमचं लहानपण ह्या नदीसोबतच गेलं आहे. काही पण आम्ही खेळ खेळायचं असलं ना की आम्ही नदीतच जायचो. खूप खूप आठवणी ह्या नदीसोबत जोडल्या गेल्या आणि आम्ही गावात एंट्री केली. तर हा फुल ब्लॉग मला आठवण जेव्हा आली ना तेव्हा ह्या सगळ्या आठवणीच माझ्यासोबत मी घेऊन आली गावावरून. तर खूप छान वाटतं मला आणि ब्लॉगिंग चालू केलं आहे ना तिथून मला म्हणजे सगळ्या आठवणी सेव्ह करून ठेवता येतात. तर आमचं आता माझं माहेरचं घर बघा तुम्ही, सगळ्यात शेवट आहे. म्हणजे आता आलं बघा, हे बघा माझ्या माहेरचं घर आहे. आमच्याकडच्या कांदाच्या वळी फेमस.
ठेवले का?
मला मास्क दिसतात.
काय होऊन त्याचे मोबाईल मध्ये ते रेकॉर्ड
सबका कर जा सबका सांग सांग ना या.
रेकॉर्डिंग होईल असं ते.
मामा मामा तू सांग, तू एक कोप दे काय आखा सांग. एक कोप देते कोठे? तसं सांग, लाईक करा, सबस्क्राईब करा असं सांग.
नो कोण नाही होत.
असं सांगा, सबस्क्राईब करा असं सांग मामा. मामा सांग.
नाही ना, ते एक कोप अजून पिलाय.
नाही, दहा सांगत आया सांग, सबस्क्राईब
नाही सांग, तू पहिले देशील देस राहता नाही सांगत.
आणि त्यांना बरोबर सहा किलो वजन करून घेतला.
त्यांनी मग दिला ना आपल्याला.
दिला काय? किती दिला का?
असा तो सुपली.
चांगला काय हो? नाही त्यांनाच माहिती.
मग याच्यात सगळं खडा मसाला भाजून आणि तसं टाकत जातं आणि सगळे प्रकारच्या मिरच्या, तिखट, कलर
त्या बेडगी मिरची नाही अख्ख्या त्याच्यात, त्या गोलवाल्या आहे त्याच्यात अख्ख्या ना. मिक्स मसाला.
वास घ्या ना, किती भारी येतोय.
हो, आम्ही वास घेऊन काय करू? आम्हाला देणार आहे तुम्ही एक किलोला कमी आला तरी हो तेवढा पुरा नाही करून देणार ते तुम्ही. मी काय वास घेऊन करू?
दे मामाला जरा सरू भाजी वाटा.
एक तर आधी
मामा आणि पिशवी. आणि हो काय सरकारी आहे?
तुम्ही करून देता.
हो, सरकारी नाही.
अबे
आता बाहेर
साडेतीन हजाराचा मसाला
हिल्ला ना, झाला ना, एक किलो कमीच पडेल.
काटा सरका आहे का नाही तो पहा काटा.
सरकाच होता ना.
नाही, तू- तू-
नाही ना, नाही नाही. हम्म. जोराचा काढ थोडा ताव, कारण की पाच किलो पूर्ण नाही होता ना.
पाच किलो पुरा नाही.
नाही.
थोडा उडत.
मिरी काय मिरी ते आखाय ते
हा, अख्खा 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 मिक्स मसाला असा, मिरच्याच नाही, अख्खा त्याच्यात खडा मसाला.
मिक्सिंग मसाला ते.
पाणी तर गरम कर शकत आहे.
नाही ना, पहिले भरता.
दवाखान्यात जाणे आहे.
नाही नको. मिरच्या वजन ते तेथून कमी येतात आणि पैसेतून कमी नाही व्हायला पाहिजे.
तसा नाही त्यांनी केला, त्यांचा पण मसाला आमच्या ह्याच्यात अकरा किलो मसाला.
टोटल किती होतात ग? काय ग?
हळद बाबा
आजीबाई काय लावलंय तू?
हळद लावलंय,
हळद लावलाय तो हा.
हळद लावलंय, हळद लावली. बघा आमच्या शेतावर आता काय काय बघायला भेटतंय तुम्हाला.
जोरात बोल ना.
एनर्जी डाऊन आहे सध्या, जेवली नाहीये.
हे मला काम लावतात. आता मी चालली आणि वावरात आली मी. वावरात नाही, आमच्याकडे शेत बोलतात. आम्ही शेतावर आलोय. काय काय आहे ताई बघू कशी. हे एवढं मोठं शेत आहे आणि ही आहे आमची आजी
ही बघा हळद गाईस,
आणि एवढी सारी. हा थांब थांब, ही ही माझी ही माझी मोठी बहीण आणि ती ती छोटी.
ही हळद बघा कशी आहे.
बघू बघू ताई आता दाखव परत.
ही बघा हळद,
हा हा हे आत्ताच काढली.
माडाचं झाड दाखव. तिकडे माडाची
इथं इथं ताडगोळ्याचं झाड आहे.
काय झालं त्या ताई?
दिसतात की नाही मलाच नाही माहिती, जाऊ दे. कुठं चालले तुम्ही आता?
ताडगोळा पाडाय ना.
कोण पाडणार आहे?
मायान पिशवी
हे घे, तू नको ना काढू, अजून नाही झाली ना ती.
झाली ना, अशीच ना सोनू.
एवढे लवकर
आ
ताई कशासाठी एवढी?
अहो दिसलं पाहिजे कशासाठी तरी तुला.
बस झाली. हे घे, हे घे थैली, हे घे थैली.
त्यांनी काहीतरी मोबाईलवर पाहिलाय ना.
काय बघितलंय?
होय, हे सुरून पाक झाली.
हा
होय
कुठं बघू, कुठं
होय, आता निगडी काळं पडलं.
कुठं आहेत?
हा हा ती बघा, हा ती झाली, बरोबर झाली ती.
ही होय
काय झाले इकडून? हा हा आता दिसली, आता दिसली.
आबेला बोलाव ना. हे बघ, हे पूर्ण झालं. हा हे पूर्ण झालं तर आंब्यात चढेल काय?
मग पूर्ण झालं का आता?
हो
हा ते बघा.
मग आब्याच पाडत ही कवणी आहे का?
चढव ना बरं. नाही बोलव ना सोनू, आबेला बोलव. पण होडा मोठा
मार्दी कोणाने कोणता घेऊन
हम्म.
तर कोयता घेऊन बोलव ना.
हे तुम्ही सांगा. आज घालवा नाही
ताडगोवा आहेत ना ते, मला
हा
मार्दी एकच किलोचे
नाही माहिती. काय करू आता? नको ताई, चल तेवढुशीसाठी एवढ्या वरती चढवशील तू.
मग
चला चला जाऊया आता, बस झालं.
हा नाही हा नाही ही कवळे आहे दोन तीन
बस एवढाच लावलाय, बाकी काहीच नाही.
काय
तिकडे ना टमाटर, वांगी
टमाटर पण आहेत.
नाही
कुठं?
नाही नाही, माया खोटी बोलते.
काही नाही. हे होडा मग चिरायचं असं तोही नाही बांधून चप्पल कोणाच आहे
केळी आहेत, केळी चल दाखव आता.
केळी पण आहेत. काय
चप्पल एक
चला.
ताडा वजलीच आणि काय आहे?
मग पाणी पडली काल बी परवा.
काय तर
जवानी जाने मन हसीन दिलरुबा मिले तो दिल जवा निशार हो गया
मला कोण परत नेऊन ठेवेल?
सोनू असं दिस राहावं.
दीवानी जाने मन. नाही ग,
का गो?
आम्हाला नाही जमणार.
सोनू, नारळ झाड, नारळ पण आहेत त्या साईडनी जा, त्या साईडनी जा.
कुठं आहेत नारळ?
फणस आहे, नारळ आहे, आंबा आहे, पेरू आहे, सगळं आहे.
किती नारळ लागले? हा, भरपूर लागले नारळ. तुम्हाला दाखवते मी. अरे यार, आता मी तुम्हाला दाखवते.
चिकू पण दाखव.
एवढा मोठा झाड आहे.
उचकायला जाऊ.
आ, दिसले का तुम्हाला? भरपूर लागले हे वेळेस
ते चिकू, इथे चिकू दाखव, चिकू.
चिकू.
तिकडे चिकू आहेत.
हे माया थोडस खुरायला चिकू
हा, इथं चिकूचा झाड आहे पण
तू नेशील?
पिकतच ना आहे.
हा आम्ही लहान होतो तेव्हाच लावलं ना झाड. आता मस्त फळ द्यायला लागले झाड, फुंजायला लागतंय बघा.
हे माझं आणि हे काय हे दादाचं.
हे बघ, बघ चिकू कच्चे आहेत अजून.
अरे यार, हा हे पिकतात मग.
हम्म.
तू काय करते?
हे बघ इथे.
कोण?
तू
मी हात लावून पाहतो. पिकेल नाही ते.
कच्चच राहतात ना ते, नंतरला पिकतात ना ताई, पिकायला टाकायला लागतत.
हम्म, दोन दिवसात, हा, दोन तीन दिवसांनी होतात रेडी.
हा ना. हो, इथं मोठा.
झाड आहे.
ही घाबरली, तिकडे घाबर.
हे पानफुटीचं झाड आता मी घेऊन जाणार आहे.
त्याला मुहा असा नाही होणार.
मस्त. असं पण येतं त्या पाना पानाला पण येतं, येतं ते पानाला पण येतं. या केळी बघायला या.
लाईट
आतमध्ये दिसत नाही लाईट.
आजी, लाईट
लावून
नाही, लाईट असेल ना.
चलो गाईस, किधर केला आहे?
हा चलो.
ही तर काय काय
हा, केळी बघा कशी आहेत.
ही तर
हे असं काय काय ब्लॅक झालं?
पिकते आता.
हम्म, हे पिकायला नसून आणि ही पिकली मला घे.
इथं सगळा शेतीचा सामान आहे
होय का?
असेच घ्या, तोडा मग.
आणि ही भात जोडायची मशीन एवढी मोठी बनवली.
हम्म.
हे ट्रॅक्टर दाखव, इथे ट्रॅक्टर आहे.
हा.
याला मशीन जोडायचे.
आणि हे सगळं शेतीचं सामान ठेवलंय त्यांनी इथं आई बाबांनी. आणि हे हे त्यांचं ट्रॅक्टर. तुमचा काय चाललाय इथं? आ भाजीसाठी?
आजी, आजी भाजीसाठी केळी तोडते.
आजी भाजीसाठी केळी तोडते.
हा आजी बस, तुला पण हव्यात भाजीला केळी?
नाही
आजी दे मग मला, बस तेवढीच आजी.
बस घ्या ती, चला चल घे.
घे आजी आता.
व्हिडिओत आलीस हा, असं काय पण करू नको.
चला पण केळी गाईस, भाजीला छान भाजी होते.
हा. चला, इथं पण नारळ आहे ताई, एवढा मोठा इथं पण झाला नारळ.
हा, हा पण आमचा, तो पण आमचाच आहे.
नाही तो लागले ते बाबा विकत घे.
तो नाही आमचा, हा आमचा, तो आमचा का.
हा हा.
खोटी बोलते तू, तिच्या नाही आहे.
ए चल कढीपत्ता इकडे माय.
आणि आणि कोणी पाठवून दिलं होय.
घरी जेवण करून आणि आम्ही लगेच निघणार आहोत. ताई आम्ही चाललो, जा तुम्ही नंतर या, आम्ही चाललो.
कढीपत्ता नाही व नाही, पाणी नाही ना अंदर,
हा, पाणी नाही सोडत ना, त्याच्यामुळं ते आता सगळी झाडं वाहून गेली.
पाणी नाही दे. मग हम्म
कढीपत्त्याला जसा पाणी असला तसा ते बहरतो ना तो.
तसा ते कठोर असला ते आज नारदी
चला होय, भूत आला.
उडी मारली ते दिवशी.
आणि ते तो कोण कोणाला सांगाय सांगितलं.
झाला काय तुमचा कढीपत्ता? चला हे घे तुझा पानफुटीचा झाड.
दे नाही आयाने चिकू धवलंच ना.
पिकू पिकणार आहे, तुम्ही कशाला घेतलं तोडून?
पिकतच ना, आया सांगत पिकतच.
तिखटच.
पिकतात चांगलं गोड.
हो हो मग ते तुम्ही ते खाल्ला.
चला पॅक करा, दरवाजा पॅक करा.
रेतीवरला रेतीवर
ही ही ताईची माहेराची पिशवी, ही माझी. एवढ्या शेंगा अजून तर तिकडं भरायचा काम चालूच आहे. ह्या काय आई? डाळ, हे अजून उडदाची डाळ. आज आजीबाई हाय हॅलो कर.
आणि कसा लाज हो हो हो.
हॅलो आई, हॅलो कर.
हॅलो.
आम माझी आई आणि ही आहे परी. आणि ओय हॅलो कर, हॅलो कर. दुकानवाला साहेब सेट आहे हा. हा एवढे मोठे दुकानाचा सेट मालक.
हो हे तुझे आपण हाता
ओय चल लवकर.
नको.
चालते.
चला
एक एक घेतलाय का काय?
चलो माहेराला बाय बाय करून चला या. ये हो नंतर मग. हो रे थांब रे थांब.
मला तर नुसती घाई सुटली मला. होय ए हो कंगवा घे.
झाला रेडी झाला? हम्म साईड साईड. हा हा बघा, हा बघा कार्टून. अरे झाला काय?
हिवात निवात
हिवात हिवातच चांगला हिवातच. कुठं? एला नेऊन बसवा पहिले, एला नेऊन बसवा पहिले.
आणि होय आया काय तर गेलेला आहे.
आई Bye bye bye.
खात.